पुन्हा मग मी त्या त्याच दिवशी सांगितलं होतं, गुलालाचा अपमान होऊ द्यायचा नाही, तुम्हाला जड जाईल. दहा फेब्रुवारीला अंतरवाली इथं मी त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून कठोर आमरण उपोषण सुरू करण्याचा आज निर्णय घेतलाय. म्हणजे एकीकडून आम्हाला तुमचा माणूस तुमच्या सह्याचं पत्र देतोय, त्याच्यावर सही आहे का नाही मी आणखीन कोणाकोणाचं बघितलं नाही, पण लय मोठ्या आहेत, मी बघतो त्याच्यावरती. आणि तुम्ही दुसऱ्याच दिवशी उगवून द्यायचा दुसरा दिवस, आणि तुम्ही म्हणायचं मी केंद्रापर्यंत जाईन, म्हणजे काय? मराठ्यांची गरज नाही तुम्हाला. एकाच ऐकून तुम्हाला मराठ्यांचं वाटोळं करायचं आहे. आणि ह्या कायद्याला महाराष्ट्रातल्या मराठ्यांना पुन्हा सांगतो, गैरसमज नको, कायद्याला कोणाच्याच याने काहीच होत नाही. फक्त दोन स्टेटमेंटबद्दल हे वळणावर नीट आणण्यासाठी ही दहा तारखेची घोषणा करावी लागते मला, आणि मी केली, आता मी मागं सरकत नाही.
ओबीसी नेत्याला सरकार घाबरतंय अशी भीती तुम्हाला वाटते का?
त्यांचे त्यांना माहीत घाबरेल काय, गळ्यात काटा टाकून हिंडा आणि त्याचं आम्हाला काय करायचं? घाबरू नाही तर तिकडं त्याच्या संग बाजाराला जाय म्हणा, आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं.
भीती कशाची भीती कशाची वाटते?
दोन स्टेटमेंट का, दोन स्टेटमेंट का, एकीकडून एकाला द्यायचं आणि एकानं असं करायचं.
फक्त त्या स्टेटमेंटमुळे भीती वाटायला.
पुन्हा मग मी त्या त्याच दिवशी सांगितलं होतं, गुलालाचा अपमान होऊ द्यायचा नाही, तुम्हाला जड जाईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.